वर्ध्याच्या सावंगी मेघे येथे युवकाचा खून झालाय, तर युवती गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. मध्यरात्री लोखंडी रॉडने डोक्यावर वार करून आरोपीने युवकाला ठार केले. या खळबळजनक घटनेत मोहित माहुर्ले असे मृतकाचे नाव आहे, तर प्रवीण सोनटक्के असे आरोपीचे नाव आहे. मृतक आणि आरोपीसह गंभीर जखमी झाली असलेली युवती ही चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. युवतीचा वाढदिवस असल्याने मोहित माहुर्ले आणि प्रवीण सोनटक्के हे दोघेही वर्धेत आले होते. पण वर्ध्याच्या सावंगी येथे शिकत असलेली साई पार्क येथे युवतीच्या रूमवर पोहोचलेल्या मोहितचा सुगावा आरोपी प्रवीणला लागलाय. मध्यरात्री युवतीच्या रूमवर पोहोचून प्रवीणने मोहित माहुर्ले यांच्यावर लोखंडी रॉडने वार केले. युवतीला देखील वार करण्यात आले. यात मोहित माहुर्ले यांचा मृत्यू झाला आहे. मोहित हा युवतीचा नातेवाईक असल्याची माहिती आहे. सावंगी पोलिसांनी आरोपी प्रवीण सोनटक्के याला अटक केले आहे. तर गंभीर जखमी झालेली युवतीची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर सावंगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
काल आम्हाला एका व्यक्तीने फोन करून सांगितलं, रात्री दोन अडीच वाजताच्या दरम्यानची घटना आहे की साई पार्क ड्रीमलँड सिटी या ठिकाणी दोन मुली रूम करून राहतात आणि ती एक जी जखमी मुलगी आहे पूजा वासेकर, तिचा चुलत भाऊ याला मारहाण झालेली आहे. अशी बातमी मिळाल्यावरून आमचे पोलीस ताबडतोब तिथे पोचले आणि ज्याला मारहाण झालेली होती त्या व्यक्तीला आणि त्या मुलीला पूजा वासेकरला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर हा जो आहे मृ मोहित मोहर्ले म्हणून आहे, तो तिथे हॉस्पिटलला नेल्यानंतर मृत झाल्याचं आम्हाला कळलं. आणि मग फिर्यादी जी आहे कुमारी अंजली ओके म्हणून, हिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलेला आहे.
मुलीची प्रकृती.
ती जरा प्रकृती चिंताजनक आहे, ती I C यूमध्ये ॲडमिट आहे. नाही, अजून आता हा तपास जो आहे तो प्राथमिक याच्यावरच आहे. ती मुलगी जेव्हा एखादी होशमध्ये आल्यानंतर मग आपल्याला नक्की काय आहे ते कळेल. हो, बरोबर, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे चौकशी सुरू आहे.
हे सर
सर, कसं वाटतं की लोखंडी रॉडनी त्याला मारहाण झाली असावी, शस्त्र वगैरे नाही, लोखंडी रॉड वगैरे आणि असं मारहाण झाली असावी असं वाटतं. जे आहे जी फिर्यादी आहे जी त्या पूजा वासेकर जी आहे ती चंद्रपूरची आहे आणि मृत आपला जो आरोपी आहे तो सुद्धा चंद्रपूरचा आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा. ती जी आहे ती तिची पूजा वासेकरची रूममेट आहे आणि ती पुण्याची आहे मुलगी. मेघेमध्ये जे आहे नर्सिंगच्या फर्स्ट इयरला आहेत त्या.
N M N M.
हा, अजून आता प्राथमिकच हा तपास सुरू आहे आणि ती मुलगी, कारण जी फिर्यादी आहे ती पण सध्या थोडीशी अनस्टेबल आहे. ती व्यवस्थित स्टेबल झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी मग याच्यातून पुढे येतील आपल्याला.